एखाद्या गोष्टीची तुम्हाला खूप जास्त भीती वाटते का? जसं की पाण्याची भीती किंवा उंचावरून पाहण्याची भीती, तर हा video तुमच्यासाठीच आहे. कारण ही फक्त भीती नसून हा एक मानसिक आजार आहे ज्याला phobia असं म्हणतात. तुमच्यापैकी अनेकांनी हा शब्द ऐकलाच असेल. तर आजच्या या व्हिडिओमधून आपण phobia या आजाराविषयी सर्व माहिती जाणून घेऊयात. सर्वात आधी जाणून घेऊयात की phobia म्हणजे नेमकं काय. एका विशिष्ट प्रकारच्या भीतीला आपण phobia असं म्हणतो. phobia म्हणजे सामान्य भीतीपेक्षा वेगळी गोष्ट. ज्या लोकांना phobia आहे ते ज्या वस्तू किंवा परिस्थितींना घाबरतात त्या टाळायला बघतात. म्हणजे जर एखाद्याला हाईटचा phobia असेल तर याचा अर्थ असा होतो की तो उंचीवर जाऊन तिथून खाली पाहण्यासारखी परिस्थिती टाळतो. आता फोबियाची कारणं कोणती? सो नंबर 1, अनुवंशिकता. phobia अनुवंशिक संक्रमणामुळे सुद्धा होऊ शकतो, म्हणजे जवळच्या व्यक्तीतही तो दिसून येऊ शकतो. नंबर 2, पर्यावरण घटक. अति दुःखद घटना पाहणं, कीटक चावणं ते पाहणं, तसंच नैसर्गिक वातावरणाची भीती जसं की उंची, अंधार इत्यादींमुळे सुद्धा phobia होऊ शकतो. वैद्यकीय समस्या, मेंदूवर झालेली दुखापत हे या आजाराचं मुख्य कारण आहे. जर लहानपणी तुम्हाला मेंदूवर काही दुखापत झाली असेल तर त्यामुळे सुद्धा phobia होऊ शकतो. आता फोबियाची लक्षणं कोणती? अतिप्रमाणात पॅनिक होणं किंवा भीती वाटणं हे फोबियाचं मुख्य लक्षण आहे. यासोबतच तीव्र धडपड, धाप लागणं, गुदमरणं, जलद किंवा अडखळत बोलणं, तोंडाला कोरड पडणं, पोटात अस्वस्थ वाटणं, गोळा येणं, मळमळणं, बीपी हाय होणं, भीतीनं थरकाप होणं, छातीत वेदना होणं, जड वाटणं, चक्कर येणं, खूप जास्त प्रमाणात घाम येणं, जीव जाईल असं वाटणं, ही सर्व लक्षणं फोबियाची आहेत. आता फोबियाचे प्रकार कोणते? सो नंबर 1, ॲगोराफोबिया म्हणजे सार्वजनिक ठिकाणाबाबतची भीती. अशा व्यक्तींना मोकळ्या जागी बाहेर पडायची भीती वाटते, म्हणजे एकंदरीतच सामाजिक ठिकाणी जाण्याचा त्यांना तिरस्कार असतो. नंबर 2, ग्लासोफोबिया. प्रेक्षकांसमोर असताना पॅनिक अटॅक येणं, ज्याला आपण स्टेज फिअर असं सुद्धा म्हणतो. ॲक्रोफोबिया, उंचावर उभं असण्याची भीती. अशा व्यक्ती पर्वत, उंच इमारती, पूल अशा ठिकाणी जाणं भीतीमुळे टाळतात. क्लॉस्ट्रोफोबिया, बंद ठिकाणांची भीती, जसं की लिफ्ट, कार, डोक्यावरून पांघरून घेऊन झोपणं इत्यादी गोष्टींची भीती वाटणं. हिमोफोबिया, रक्त किंवा जखम बघून भीती वाटणं. ओफिडोफोबिया म्हणजे सापाची भीती वाटणं. आणि स्कोटोफोबिया म्हणजेच अंधाराची भीती वाटणं. तुम्ही बऱ्याचदा लोकांमध्ये अशा प्रकारचे phobia पाहिले असतील. आता एवढं सगळं ऐकल्यानंतर तुम्हाला एक महत्त्वाचा प्रश्न पडलाच असेल, तो म्हणजे phobia या आजारावर उपचार कोणते? तर फोबियावर बरेच उपचारात्मक तंत्र किंवा औषधं उपलब्ध आहेत, त्या दोन्हीचा तुम्ही वापर करू शकता. पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे याची जर लक्षणं तुम्हाला दिसत असतील तर सर्वात आधी तुम्हाला डॉक्टरांकडे जाणं गरजेचं आहे. So that's all. या व्हिडिओमधून आम्ही दिलेली ही माहिती तुम्हाला युजफुल वाटली का? आम्हाला खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखीच्या फेसबुक किंवा इंस्टाग्राम पेजवर पाहत असाल, सो लोकमत सखीचं फेसबुक आणि इंस्टाग्राम पेज लाईक करा, शेअर करा. जर हा व्हिडिओ तुम्ही लोकमत सखी हेल्थच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल, सो लोकमत सखी हेल्थचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आमच्या व्हिडिओचे सर्वात पहिले नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत येतील.